भिवंडी मानकोली गुरुदत्त चौठा हिरवा क्रीडानगरी स्थित स्वर्गीय महेंद्रदादा चषक दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धाचे आयोजन ओमकार युवा सेवा संस्थाचे अध्यक्ष दिना पाटील यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आणि या स्पर्धेत बत्तीस संघांनी भाग घेतला व या स्वर्गीय महेंद्रदादा चषकमध्ये मुंबई ह्या संघाने प्रथम पारितोषिक जिंकले व आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सत्कार ओमकार युवा सेवा संस्थाचे अध्यक्ष दिना पाटील यांनी शाल व सन्मानचिन्ह देऊन केले.
करताना ज्यांचा आपण पाहतो, ऐकतो, असा नवी मुंबईच्या तुर्भे गावचा आवाज जो महाराष्ट्राच्या सगळ्यांचाच आपलं नक्कीच जे सूत्रसंचालन आहे त्याचे आम्ही सुद्धा फॅन झालेलो आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी
रुपेश कराळेसाठी अप्रतिम दर्जाचं टेलिकास्ट, मोठा तामझाम त्यांनी तुमच्या समोर आणलेला आहे. आपण आता टॉस करावा. काटा हा कॉल केलाय वर टीमच्या कॅप्टनने आणि yes, bell cities yes toss जिंकलेला आहे. जोरदार टाळ्या. यशस्वी आयोजनाबद्दल समर्थ केक शॉपचा आम्ही मनपूर्वक आभार इथे व्यक्त करतोय की त्यांनी या आयोजकांचं तोंड गोड केले, कारण त्यांनी एवढी मेहनत घेतली आणि त्याचमुळे ही स्पर्धा यशस्वी. सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सच्या माध्यमातून या मुला
आतिश बामरे आउट, बड़ा झटका.
यानंतर रुपेश सावंत यांचा सन्मान इथे. खूप खूप धन्यवाद रुपेश सावंत सर.
महाराष्ट्र भूषण, मुंबई भूषण. एक और विकेट, गेंद बेल्स को ग्रिप करती हुई निकल गई. प्रतीक भोईर आउट. दोनों तरफ के हजारों समर्थक एक गांव बारह खिलाड़ी को सपोर्ट.
जे आमचे स्कोरर मित्र आहेत त्यांचाही सन्मान इथे केला जाईल. खूप खूप अभिनंदन सिद्दीक बाबेजी. दिव्यांग असून आपल्या अपंगत्वावर मात करत असताना या माणसाने एक वेगळी छाप आपल्या भिवंडी क्रिकेटमध्ये सोडलेली आहे. गायकवाड. यानंतर आमचे दोन पंच आपण आपला सन्मान इथे केला जाईल. धनंजय कोळी आणि त्याचबरोबर रमाकांत पवार यांच्या माध्यमातून राहिले आणि त्यांचा सन्मान इथे होतोय. या दोन्ही टीम आमच्या मेन स्टेजच्या समोर यायचे आता लगेच.
आमचे गुणलेखक असतील, समालोचक असतील, पंच असतील, सामनाधिकारी असतील, या ठिकाणी यायचं आहे. डॉक्टर संतोष शाहू शुभ हस्ते त्यांचा स्वागत आणि सन्मान, मायेची शॉल आणि या स्पर्धेची.
अभिनंदन आतिश. मगाशी आरगडचे माजी सरपंच आणि त्याचबरोबर ओंकार युवा सेवा संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय उमाकांत पाटील आणि त्याचबरोबर माळी, दीपू माळी आज रात्री धावा, दोन अर्धशतक या स्पर्धेमध्ये त्यांनी ठोकलेले आहेत फायनल सेमी फायनल मध्ये.